महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळात एक ग्रेट रशियन सर्कस मागच्या वर्षभरापासून जोरात सुरू आहे. रशियन हा शब्द उच्चारला की तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे कान टवकारले असणार, पण आरे कॉलनीतल्या रशियन सिनेमांच्याबद्दल किंवा त्या रशियन सिनेमांच्या क्लिप्सबद्दल बोलत नाही आहे मी, बरं का. मी ज्या सर्कशीबद्दल बोलतोय ती उबाठा गटाच्या भालदार चोपदारांची सर्कस आहे, ज्यात इतर कसरतपटू जिम्नॅस्टिक जे असतात ना ते कमी आणि विदूषकच जास्त दिसत आहेत. सर्कशीतल्या विदूषकांचं काम काय असतं तर इकडे आपट तिकडे आपट आणि लोकांचं लक्ष वेधून घे, हशा आणि टाळ्या मिळव. एक प्रकारचा अट्टहास सुरू असतो या विदूषकांचा. याच अट्टहासातून आपल्या हातातून गेलेली एकनाथ शिंदेंनी हिसकावून नेलेली शिवसेना, धनुष्यबाण आणि सत्ता हे सगळंच बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे. शिंदे हे शिंदे नाहीत तर मिंदे आहेत, घटनाबाह्य सरकारचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत. हे कोण बोलतं तर उबाठाचे स्टार प्रचारक युवराज aditya thackeray. यांचे विश्वप्रवक्ते भांडूपचे सुरमा भोपाली हे तर दररोज सकाळी हातात पंडित ulhas bapat लिखित पंचांग घेऊनच बसतात वाटतं. नुसत्या तारखाच सांगत असतात. तर भटजी जसे मुहूर्त सांगतात तसं यांचं सुरू असतं. 15 ऑक्टोबरला हे सरकार पडणार, मागच्या वर्षी काहीतरी फेब्रुवारीची तारीख दिली होती, या वर्षात तर कित्येक तारखा दिल्यात. 22 नोव्हेंबर नंतर काय हे टिकत नाहीत, 18 नंतर पडणार. तर हे सगळं या कुडमुड्या ज्योतिषांनी सांगितलेले मुहूर्त आहेत, पण त्यातला एकही मुहूर्त खरा ठरला नाही आणि सरकार काय पडलं नाही. गुण नाही पण वाण लागणं म्हणतात ना, तसंच युवराजांनाही तारीख पे तारीखवाले डायलॉग मारायचा नवा छंद लागला होता. हीच ती रशियन सर्कस आणि हेच हे त्यातले जोकर्स. आज आपण या जोकर्सवरच बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला कॅलेंडरवर बदललेल्या नव्या वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काल भाऊ तोरसेकरांनी एक व्हिडिओ केला होता ज्यात त्यांनी उल्लेख केला आहे की त्यांना विश्व हिंदू परिषदेकडून 22 जानेवारीला अयोध्येत येण्याचं निमंत्रण आलं आहे. या निमंत्रणाचं श्रेय भाऊंनी त्यांच्या समस्त प्रेक्षक वर्गाला दिलं आहे आणि त्यानंतर असंख्य प्रेक्षकांनी माझ्या व्हिडिओखालच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन भाऊंचं अभिनंदन केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर भाऊंप्रती हा तुमचा आदर, तुमचं प्रेम, तुमच्या शुभेच्छा मी भाऊंपर्यंत पोहोचवावं ही तुमची विनंती होती. मी भाऊंना फोन करून हे सगळं कळवलेलं आहे. विशेष म्हणजे भाऊंच्या व्हिडिओखालच्या कमेंट्स बंद असल्या तरी ते माझ्या व्हिडिओखाली येणाऱ्या कमेंट्स वाचत असतात आणि त्यांनी तुमच्या बऱ्याच कमेंट्स आधीच वाचलेल्या होत्या, तेव्हा तुमच्या भावना भाऊंपर्यंत पोहोचलेल्या आहेत याची नोंद घ्या. भाऊंना हे जे निमंत्रण आलं आहे त्याचा आनंद आम्हालाही आहे, कारण भाऊ हे आमचे कुटुंब प्रमुख आहेत. तेव्हा आमच्या घरातल्या वडीलधाऱ्याला किंवा कुटुंब प्रमुखाला हा सन्मान राम जन्मभूमी उत्सव आयोजन समितीनं दिला आहे, म्हणजे तो आमचाही सन्मानच झाला नाही का. त्यामुळे 22 जानेवारीच्या सोहळ्याचा आनंद तसा आधीच द्विगुणित झालेला आहे.
या सोहळ्याचा दिवस जसजसा जवळ येत चाललाय तसतसं या जोकर्सच्या तंबूत खळबळ खळबळ माजू लागल्याचं दिसतंय. त्यातून मी जसं मगाशी म्हणालो की हे लोक हायब्रिड आहेत, कुडमुडे ज्योतिषी आहेत आणि एंटरटेनर जोकर्सही. बापट गुरुजींचं पंचांग हाती घेऊन यांनी आजवर सातत्यानं सरकारच्या कोसळण्याच्या तारखा आणि मुहूर्त जाहीर केलेले आहेत. पण तसं असलं तरी यातल्या एकाही मुहूर्ताला ती घटिका पळी काही पाण्यात बुडली नाही आणि यांचं भविष्य खरं ठरलं नाही. युवराजांना आशा होती की सुप्रीम कोर्टाला विधानसभा अध्यक्षांनी जो शब्द दिला दिला होता की 31 डिसेंबरपर्यंत सगळी सुनावणी आटपून त्या 16 आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा निकाली काढू, पण नागपूर अधिवेशन काळातच या 31 तारखेला एक्सटेन्शन मिळाल्याचं आपण पाहिलं. पण तरीही या युवराजांचा हेका कायमच होता, 31 डिसेंबरलाच हे सरकार कोसळणार. काहीही औचित्य नसताना असं अचानक हे सरकार कसं काय कोसळणार होतं बरं? आणि त्यामुळे 31ला म्हणजे काल परवा शिवसेनेचे सारे नेते सेलिब्रेशननंतर निर्धास्त झोपले होते, पण युवराज मात्र रात्रभर जागेच होते. न जाणो कोणत्या क्षणी एक सरकार कोसळेल आणि आम्ही पुन्हा सत्तेवर येऊ या विचारानं म्हणे त्यांना झोपच लागत नव्हती. कारण त्यांनी मोठ्या टेचात जाहीर तर केलं होतं 31 डिसेंबरला सरकार पडणार, पण उत्तर रात्र उलटून गेली तरीही सरकार काय उलथलं नाही.
गैरवापर करत असल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरेंनी दिली. तसंच हे सरकार 31 डिसेंबरला पडणार असल्याची भविष्यवाणी देखील आदित्य ठाकरेंनी पुन्हा एकदा केली.
ज्या ज्या वेळेला भाजपला भीती वाटत असते त्या त्या वेळेला असे घाणेरडे प्रकार करत असतात. नुसतं इथे नाही तर जे जगभरात आपण पाहाल, ज्यांची त्यांना भीती वाटते त्यांची बदनामी करायची, कॅरेक्टर असॅसिनेशन करायचं, हे सगळं सुरू असतं. प्रत्येक अधिवेशनाच्या वेळी आपण पाहता हे असं वातावरण निर्माण करतात, कारण आमची देशभरात जे जे सत्यासाठी लढत आहेत, सत्यमेव जयतेसाठी लढत आहेत, त्यांना सतवलं जात आहे. आपण पहा, घाणेरडे कॅरेक्टर असॅसिनेशन असे आरोप लावणं ही त्यांची आता पॉलिसी झालेली आहे. गेल्या 10 वर्षात नाही, आता आम्हाला जाणवायला लागलं त्यांच्यासोबत 25 वर्ष असताना असं खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं आणि बदनामी करायची ही आधीपासूनची पॉलिसी आहे. जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांनी स्वतःच्या खोक्यांची FD नक्कीच वाढवलेले असतील, पण हे थोड्या दिवसाचा खेळ आहे. 31 डिसेंबरला हे सरकार पडणार म्हणजे पडणारच. जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांनी स्वतःच्या खोक्यांची FD नक्कीच वाढवलेले असतील, पण हे थोड्या दिवसाचा खेळ आहे. 31 डिसेंबरला हे सरकार पडणार म्हणजे पडणारच.
आज सकाळी सकाळी नेहमीप्रमाणे भांडूपच्या अड्ड्यावर रसग्रहणाचा कार्यक्रम सुरू झाला सकाळ सकाळी, पण 31 डिसेंबरला पडणार होता अशा सरकारबद्दल सुरमा भोपाली एक चकार शब्द काढत नव्हते. आता दुपार सरत आली तरी बापट पंचांगाचे दुसरे अभ्यासक युवराज aditya thackeray हे सुद्धा गायब आहेत. बहुधा पुण्यालाच गेले असावेत ते त्या बापटाला शोधायला, कारण हा बापट नावाचा जो गृहस्थ आहे तो खरं तर सायकल पंक्चरच्या दुकानाचा मालक आहे, पण स्वतःला संविधानाचा अभ्यासक म्हणवतो आणि त्याने लिहून ठेवलेल्या पंचांगातल्या तारखा बघूनच आजवर विश्वप्रवक्ते आणि युवराज हे सरकारच्या कोसळण्याचे मुहूर्त सांगत होते.
एकंदर काय, पंडित ulhas bapat कृत पंचांगातले सारेच मुहूर्त चुकलेले आहेत. त्यातला एकही अंदाज आजवर खरा ठरलेला नाही. त्यामुळे पुण्यातल्या छोट्या शकील कम मोठा वकील अफीम फरोदे किंवा विशंभरनाथ चौधरी यांच्यासारख्यांच्याही पुंग्या सध्या टाईट आहेत. जनता या निर्भया बानो टाईपच्या पत्रकारितेतल्या छातीपिट्या रुदालींवर प्रचंड कातावलेली आहे. हे लोक समोर सापडले की लोक यांच्या अंगावर धावून जात आहेत. मागेही या चौधरीला म्हणे चामटवला होता लोकांनी. अशा प्रक्षुब्ध समाज घटकाला जर हे त्रिकूट एकत्र सापडलं किंवा हाती लागलं तर यांचं काही खरं नाही, एवढं नक्की. ही सगळी रशियन सर्कस आणि हे जोकर्स, हे एंटरटेनर्स हे आपल्याला या नव्या वर्षातही पाहायला मिळणार आहेत. तेव्हा तो आनंद आपण घेत राहूच. तर तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.